प्रतिष्ठानचे संस्थापक sambhaji bhide यांनी वटपौर्णिमेच्या पूजेच्या अनुषंगानं महिलांबाबत एक विधान केलं. त्यांच्या या विधानामुळे मोठा वाद निर्माण झालाय. sambhaji bhide यांना तातडीनं अटक करा अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं पुण्यामध्ये आंदोलन केलं. असं न केल्यास आम्ही कोर्टात धाव घेऊ असा इशारा आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारला दिला.
पुण्यातली जी वारी देशात आणि विदेशामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या खूप नाही का पवित्र आहे, त्या वारीमध्ये येऊन त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून, अशा प्रकारचं वाक्य उच्चारून एक प्रकारे महिलांचा आणि समस्त मुलींचा, म्हणजे त्या पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या, समस्त विश्वातल्या मुलींचा आणि महिलांचा अपमान केलेला आहे. एकूणच मनुस्मृतीमध्ये महिलांना पडद्याच्या मागे ठेवणे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे आणि महिला आणि मुली उपभोग्य वस्तू आहे अशा प्रकारचा इतिहासाचा दाखला पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न जे मनोहर भिडे करतात त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन केले. आम्ही या मनोहर भिडेचा धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो आणि या मनोहर भिडेला राज्य सरकारने त्वरित अटक करावी अशी मागणी करतोय.